पण आपल्या सगळ्यांजवळ आलेलं आहे. आता तुम्ही काय करायचं, असा समोर धरायचं समोर, आणि पुढच्या बाईच्या पदराला लावून द्यायचं मागून. हा, जीव लावा, कोणाला धक्का गेला असं काही करू नका, नाही तर देशात करत तो पदराला लावून. आता नाकाच्या समोर धरायचं. म्हणा मग, सर्व मंगल मांगल्ये
सर्वमंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्य त्र्यंबके गौरी
शरण्य त्र्यंबके गौरी
नारायणी नमस्तुते.
नारायणी नमः.
सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्य त्र्यंबके गौरी
शरण्य त्र्यंबके गौरी
नारायणी नमस्तुते.
नारायणी नमस्ते.
नमो दैवे महादेवे शिवाये सततं नमः.
शिवाय सततम.
सगळं जग असं दैदिप्यमान होतं, असं जीवन जगायचं या ज्योतीसारखं. बघा, ती स्वतः जळते का नाही? मेणबत्ती कमी झाली का नाही? ती स्वतः जळते, पण आपल्याला काय देते? प्रकाश देते. तसं आपलं जीवन पाहिजे, बरोबर? आपण स्वतः झिजत राहावं आणि जगाला आपण प्रकाशित करत राहावं. हे माणसाचं जीवन. ही दी ही ज्याही देवाचं रूप आवडत असेल, ज्याही संतांचं रूप आवडत असेल आणि लई सगळ्यापेक्षा नवरा जास्त आवडत असेल तर त्याचं रूप त्या ज्योतीमध्ये बघायचं. आपल्या भगवतीचं दरबार आहे, त्यांना आपण त्या भगवतीचं रूप बघत बघायचा प्रयत्न करा, नक्की दिसणार तुम्हाला. आणि हळूहळू ते रूप आठवायचं आणि ते डोळ्यात साठवायचं. ठरवा. आता बघा कसा आनंद आहे. या या. आणि आमचा एवढा माता भगिनींच्या भोळ्या भक्तांचा हा सोहळा सगळ्यांना प्रसारित करा, तुमच्यावर जबाबदारी ही. आता आठवलं सगळ्यांनी? वा वा. फिटणारा सोहळा आहे हा, डोळ्याचे पारडं. आणि आता सगळ्यांनी जाग्यावर उभं राहायचं. आपल्याला काय करायचे आता?